ओढ लावते अशी जीवाला गावाकडची माती, साद घालते पुन्हा नव्याने श्रीरंगाची नाती. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, नवीन दिवस नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, आपलं गाव हे प्रत्येकाला खूप आपलंसं वाटतं. मीही त्याला अपवाद नाही. म्हणूनच मी माझ्या चॅनलचं नावही ओढ कोकणातील मातीची असं ठेवलं आहे. कोकण म्हणजे माझं गाव आणि ही माती ही माझी भूमी सतत मला साद घालत असते. कोकणात राहणारी माणसे नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक लोक जे आसपासच्या गावात राहत असतात ते आपलं गाव, त्यांना आपलं गाव हे खूपच आवडीचं असतं. कोकणाचा विचार केला तर नैसर्गिक संपत्तीने नटलेला असा हा प्रदेश, धर्तीवरचं स्वर्ग असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निसर्गाने अगदी सढळ हस्ताने उधळण केलेला असा हा आपला कोकण. मित्रांनो, आज देशाला स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली आहेत, तरीही आपला कोकण रस्ते, पाणी आणि रोजगार या पायाभूत गोष्टीसाठी झगडत आहे. अनेक गावे ही पायाभूत गोष्टीपासून आजही वंचित आहेत. नैसर्गिक श्रीमंतीत लोळणारे आपण अगदी श्रीमंत असूनही खाता येत नाही अशी परिस्थिती आहे. परिणामी माझा कोकणी बांधव स्थलांतरित झाला आहे. स्थलांतरित होऊन त्याने आपला मोर्चा शहराकडे वळवला आहे. मुंबईसह उपनगरात, विशेषतः विरार, नालासोपारा यासारख्या प्रदेशात अगदी दाटीवाटीने हा माझा बांधव राहत आहे. आपले मायबाप आणि कुटुंब यांना गावाला ठेवून तो शहरात अतिशय काबाड कष्ट करून कमवू लागला आहे. मित्रांनो, आई वडील आणि कुटुंबियांना मागे सोडून बाहेर पोटासाठी कमवणे तितके सोपे नसते. अशा प्रकारे चाकरमानी आता कोकणातच परका होऊ लागला आहे. 4 दिवस अगदी पाहुण्यासारखा पाहुणचार घेऊन चाकरमानी परत मुंबईला परततो. गणपती, होळी आणि मेमध्ये जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा तो अगदी आनंदाने येऊ लागला आहे. मित्रांनो, मुंबईवरून कोकणात जाणे 20 ते 25 वर्षापूर्वी फारच कठीण होतं. बोट, त्यानंतर ST हीच प्रवासाची मुख्य साधने होती. पर्यायाने कुटुंब आणि गावाचा यापासून जो विरह निर्माण झाला तोच गावची ओढ निर्माण करणारा होता आणि हीच ओढ चाकरमान्याला भविष्यात स्वप्नाच्या दुनियेत घेऊन जाते. आपल्या गावाप्रती असलेली ओढ ही माणूस अगदी जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असला तरी आपल्या मूळ गावी घेऊन जात असते. ही ओढ निर्माण करण्यास आपल्याला बालपणी व्यतीत केलेले दिवस हे फार महत्त्वाचे असतात. आजही आपण आपल्या आनंदाची तुलना ही लहानपणी केलेली मजा आणि मस्ती तसेच इतर गोष्टी यांशी करत असतो. आजही आपण क्षणभर जरी बसलो तरी आपण लहानपणी शाळेत केलेली मजा, खेळलेले खेळ आणि इतर गोष्टी या आठवून आपलं मन हलकं करत असतो. आजही आपण शाळेतील मित्रमैत्रिणी यांच्याशी गप्पा तसेच गप्पा मारून अनेक आठवणी जाग्या करत असतो. खेळलेले क्रिकेट, गुरांच्या मागे केलेली मस्ती, पावसात केलेली मजा यासारखी अनेक मजा आठवून मन अगदी हलकं करत असतो. त्यावेळी नवे कपडे, पुस्तके, दप्तर, चप्पल या गोष्टी गौण होत्या, पण मिळेल त्या गोष्टीत समाधान मानून आनंदी जीवन जगणे हे एक तप आम्ही स्वीकारलो होतो. ते आजही कायम आहे.
उंच उंच स्वप्न बघणे आणि ती पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करणे हेच आमचं कर्म होतं. आणि मित्रांनो, यातूनच सुरू झाली गावची ओढ. शिक्षणासाठी मी जेव्हा गाव सोडलं तेव्हा आजही गुडघाभर पाण्यात उभी राहून ढसाढसा रडून माझा निरोप घेणारी माझी आई, काकी आजही माझ्या डोळ्यासमोर अगदी जशाच्या तशा दिसत आहेत. गावात साजरे केलेले सण, गावात साजरे केलेले सणवार आजही डोळ्यासमोर तरळत आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपला गाव, या गावाची ओढ निर्माण होत असते. आजही मी घर, गाडी आणि चंगळवाद यांच्यात अडकलो आहे. आजही आज गावी जावेसे वाटतं, पण सुट्टी नाही. पण मी नाही, पण माझ्या मुलाबायकांना गावचं सुख मिळावं म्हणून न चुकता बायका मुलांना मुलांच्या मेच्या सुट्टीत गावी सोडून त्यांची इच्छा पूर्ण करणारा चाकरमानी हा खरंच ग्रेट आहे. मेमध्ये लग्नाच्या निमित्ताने आप्त नातलग भेटत असतात. चार आंबेगरे खाऊन चाकरमानी आयुष्याचे गणित अतिशय सुंदररित्या सोडवत असतो. काजूच्या बिया जमा करताना स्वतःला आपल्या भूतकाळात हा चाकरमानी शोधत असतो. आज ही जमा केलेले काजू आणि ते काजू गावात येणाऱ्या भैयाला देऊन मिळालेल्या रुपया खूप महत्त्वाची गोष्ट वाटत होती. गावच्या धरणात मारलेला सूर आणि रानोमाळी केलेली भटकंती आजही चाकरमान्याला आठवण करून देत असते. आपल्या गतजीवनाची कथा, शाळा, दोस्त, कुटुंबातील अनेक व्यक्ती या गतजीवनातील वैभव संपन्न असे दिवस हे आठवणीचे माध्यम आजही आहे. आजच्या धकाधुकीच्या जीवनात याच आठवणी आपल्याला एक आशा निर्माण करून देत असतात.
मित्रांनो, नुकताच मी गावाला जाऊन आलो, तर गाव खूप उदासवान वाटत होतं. शहरीकरणामुळे स्थलांतरित झालेले लोक, गावातील अर्ध्याहून बंद असलेली घरं आणि इनमिन घरामध्ये बसलेली म्हातारी माणसं, या पलीकडे काहीच सगळं काही भकास वाटत होतं. मित्रांनो, आजच्या युवकाने शहरीकरणाचा जो वसा घेतला आहे तो ठीक आहे, परंतु मी जेव्हा गावाला गेलो होतो, माझ्या मामाचं गाव आणि परिसर पाहण्याचा योग आला, खूप बदल झाले होते. अनेक वर्षाच्या नंतर हे खूप बदल झालेले होते. मामाच्या गावी केलेली मस्ती, दंगा आजही आठवतात. आजी आजोबा स्वर्गवासी झाले तरी त्यांच्या आठवणी आजही ताज्या होतात. आजूबाजूला असणारी मावशी, जेव्हा त्यांच्याकडे आम्ही जायचो तेव्हा खाऊ खायला हातात पैसे द्यायचे. ते सुद्धा अगदी कॉलेजमध्ये जाईपर्यंत मला ती पैसे द्यायचे. अशा प्रकारे मावशीने दिलेले खाऊसाठी पैसे आजही मनात घर करून बसलेले आहेत. काबाड कष्ट करणारे माझे आई वडील आणि त्यांच्या हातचे जेवण आजही मला भूतकाळातील दिवस जागे करते. मोडकळीस आलेली शाळा आजही माझ्या वैभवशाली विद्यार्थी दशेतील आठवणी जागा करून देते. तर मित्रांनो, हेच मायेचे बंध आपल्याला जगायला शिकवतात, आपल्याला आनंदी राहायला शिकवतात, आपल्याला जीवनाचं महत्त्व कळवून देतात. याच आठवणी आपल्याला गावच्या ओढ निर्माण करून देतात, गावची ओढ निर्माण करून देतात. आणि हीच ओढ माणसाला आयुष्यात जगणं जगण्यासाठी बळ देत असतात. तर मित्रांनो, अशी होती गावची ओढ. ती का निर्माण होते, कशा प्रकारे निर्माण होते, हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, तुम्हीही तुमच्या गावाला जरूर जा, जेणेकरून जे मायेचे बंध आहेत ते बंध अगदी घट्ट होतील. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या गावच्या आठवणी या व्हिडिओच्या माध्यमातून पहा आणि काही आठवणी असल्या तर कमेंट्सच्या माध्यमातून जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
आस्वाद घ्या गावच्या निसर्गचित्रांचा आणि सोन्यासारखं जीवन जगा आपल्या गावच्या ओढीने.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.